गौरव देवरे हात वरती करा. मान्यवरांना विनंती करतोय, आपण जरा शुभ हस्ते ही कुस्ती जोड बांधावी. आमच्या पोलीस डिपार्टमेंटचे बंधू यांना विनंती करतो. भुका लागले का तुम्हाला सगळ्याला? मोठा आवाज पाहिजे जरा. जय शूर आणि वीर साधकाची देवा पीर, तुका म्हणे रुद्रा अंजनीचे या कुंवरा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
बोल बजरंग बली की.
पैलवान गौरव देवरे वर्सेस पैलवान जगदीश राजपूत यांच्यात 2 नंबरची कुस्ती सुरू होत आहे.
भुकेने व्याकुळ झालेले आहे तरी सुद्धा तीनदा खिचडी दिली तुम्हाला, त्याच्यानंतर परत मठ्ठा पण दिला, झुणका भाकर, तरी आवाज निघाला.
25,000 रुपये रोख रक्कम.
कसं करावं? जय गौरव देवरे आणि जालना जिल्ह्यातलं पोरग जगदीश राजपूत. धाडसानं लढला आणि पोरं दोघं. चला 25,000 रुपयाची कुस्ती आहे, कुस्ती करा. आणि लगेच समोरून खेमेडावाची पकड. तसा मैदानी कुस्त्यांमध्ये खेमेडाव पकडला जातो, फक्त तो मारला जात नाही. तो गादीवरती मारला जातो, मॅटवरती मारला जातो. इथं मात्र खेमेडावाची पकड धरून खाली खेचून आणला जातो आणि त्यानंतर पुढचा पवित्रा असतो. भलेही डाव एक आहे, परंतु कसा तो करायचा आणि काय त्याचा गुण वसूल करायचे यातला तो फरक सांगतोय. जगदीश राजपूत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माती विभागामध्ये 90 किलो वजन गटात त्या जालना जिल्ह्याला कांस्य पदकाची कमाई प्राप्त करून देणारा तो पैलवान आहे. मध्ये घे हे गौरव, हे मध्ये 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 नाही उठून जातो नाही तर हो मध्ये. आता परत इकडे येऊ नका. म्हसोबा महाराज देवस्थानाचे अध्यक्ष बसलेले आणि ते आगाजी पाटील केदारे, उपाध्यक्ष राजू अण्णा कुलकर्णी, सचिव हरवे पाटील ठोंबरे वस्ताद, अशी मान्यवर मंडळी आणि त्यांना साथ सोबत करणारे सर्व नवतरुण पिढी यांचा सुद्धा धन्यवाद आहे. हो, आता गेले बरं का शेवटच्या कुस्तीला तुम्ही वर, आपण कारण बनू नये, दक्ष राहा, दक्ष असा. आता मध्यंतरी एक मैदान झालं, कुस्ती अंगावर आली, 3 ठिकाणी पाय मोडला बघणाऱ्याचा. बाई मग घरात घरी गेल्याच्या नंतर मग ती वेगळीच किरकिर, कशाला तर फडायला तुम्ही, कशाला मारायला गेली. परंतु हा नाद आहे, नाद खुळा आहे, शांत बसू देत नाही. नादिक माणसं शांत बसत नसतात.
हो दादा,
इतिहास घडवण्याची ताकद त्या नादिक माणसात आहे.
चला पैलवान, कुस्ती करा, कुछ बन के दिखाओ. जरा तुमच्या अंगातली रग आणि धग दिसू द्या. रगीतन आणि धगीमधून डावपेच जरा आमच्या निदर्शनास येऊ द्या. बघूयात कुठल्या डावावरती तुम्ही कमांड केलेली आहे, कुठला डाव तुम्ही परफेक्ट केलेला आहे, कोणत्या डावावरती तुमची हुकूमत आहे आणि तुमचा वस्ताद सुद्धा कोणता डाव तुमच्याकडून परफेक्ट करून घेतलेला आहे दिसू द्या की जरा. लोक फक्त आता नाहीला जरा तुमची कुस्ती बघताय बरं का. डाव करा डाव. धन्यवाद आता शेवटी वरती फोकस लावल्याबद्दल. आमचे बाबा तोंडावर पाणी मारून आले वाटतं. बाबाने आता तोंडावरती पाणी मारले वाटतं, नाहीतर मध्ये मध्ये माईक बंद होत ना, त्याच्यावरच ते पूर्ण सलामी घेत होते. का बंद होतोय? धन्यवाद पुन्हा एकदा बंद केल्याबद्दल. चालू केलं तरी धन्यवाद, बंद केलं तरी धन्यवाद. आभारी आहे तुमचा, म्हणूनच म्हटले धन्यवाद. पटाला लागण्याचा प्रयत्न गौरव देवरेचा. नावात गौरव आहे, वीर गौरव नावाप्रमाणे कुस्ती लढतोय. वयात अजून कवळ्या वयाचं नीट ओठांवरती मिसरूड सुद्धा फुटलेलं नाहीये. कवळ्या वयाचा पोरगा पण धाडसानं लढतोय. कुस्तीच मुळात धाडसाची बरं का. वाघाचं काळीज लागतं त्याला. शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचं, त्याचं नाव पैलवान. उगाच पैलवान म्हणत नाही. शरीर वाघाचं आणि काळीज, शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचं. वाघाच्या काळजीला लढावं लागतं. काळात पाषाणावरती कोरली अभिमानाची लोळी, अहो पोलादी मनगटे खेळ खेळती जीव घेणी. कुठल्याही शस्त्र आणि अस्त्राशिवाय जे लढलं जातं त्या लढ ए मध्ये मध्ये बापरे, ते काकाच्या अंगावर यायचं मागं तुम्ही आता. 25,000ची कुस्ती आहे. 25,000 जमा करण्यासाठी लय कष्ट घ्यावे लागतात भाऊ. आणि तुम्ही जी मेहनत घेतात एक लांगी भरण्याचा प्रयत्न आहे तिथे. देवरे पैलवानचा गौरव देवरे. यानंतर शेवटची कुस्ती होणार 31,000 रुपये इनामाची. प्रथम पारितोषिक ज्यांच्या सौजन्याने दिले जाणार असं यशवंत बुरकुल यांच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून अविरतपणे या ठिकाणी तो इनाम ते बहाल करतात. त्याचबरोबर गेल्या 4 वर्षापासून अजू भैया गेले का पिंपरी राजाची, 4 वर्षापासून द्वितीय क्रमांकाचा इनाम ते देत आहेत या मैदानासाठी. दानशूर मंडळी या भागातले, कौतुक आहे बरं का त्यांचं. नाहीतर कुस्ती मैदान घ्यायचं म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो.
एका एका व्यक्तीकडे पट्टी जमा करण्यासाठी कितीतरी वेळ जावं लागतं. त्यातल्या त्यात दिदीने एकदा का पैसे दिले, पुढच्या वर्षी जमा करायचं म्हटलं का त्या ज्याच्याकडे पैसे दिले नेमकं त्याच्या घरात कोणीतरी गेलेलं असतं, त्याच्यानंतर नेमकं त्याचं काहीतरी झालेलं असतं, त्याच्यानंतर त्याच्यात आपल्यापेक्षा 100 अडचणी त्याच्या असतात, तो काही पैसे देत नाही. आणि मग नंतर गावगाड्यामध्ये याला पैसे दिले तर मी कशाला देऊ, ते देत नाही तर मी कशाला देऊ, किती कटकटी आहे. या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींचा उहापोह करून आणि माझ्यासाठी माझ्या वाणीचं कौतुक म्हणून ठोंबरे काकांच्या वतीने, ठोंबरे वस्तादांच्या वतीने 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझं म्हणणं पटलंय त्यांना. अनेकांना उभं, जे लोक मैदान घेण्यासाठी उभे राहतात त्यांना माहिती किती कष्ट घ्यावे लागतात, किती यात्रा सहन करावे लागतात. लगेच बिघड बरं का खेळ. हा, धन्यवाद माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिल्याबद्दल आभारी आहे. ही कुस्तीवरती श्रद्धा आहे, कुस्तीवरती निष्ठा आहे आणि कमी पडत नाही. मी काकांना अनेक वर्षापासून बघतोय, कुस्ती मैदानाला जरी ते आले तर अगदी शांत चित्तपणे प्रत्येक पैलवानाच्या कुस्त्यांच्या नोंदी आपल्या हृदयामध्ये ठेवत असतात. प्रत्येक पैलवानाची नोंद त्यांच्या मन मेंदू मस्तिष्कामध्ये होत राहते. कोणता पैलवान कसा लढतो, कुणासोबत लढतो आणि कुणासोबत त्याची चांगली काटा कुस्ती होईल त्याचं परिपूर्ण ज्ञान असणारे म्हणजे वस्ताद हरिभाऊ काका ठोंबरे. या भागामध्ये मगाशी जसं सांगितलं हऱ्या नारायणची जोडी, नारायण काका सुद्धा येऊन गेले. ही दोघं जोडी आहे आणि त्यांच्या अगोदरची आहे. हे सगळ्यांच्या रूपाने आज या भागामध्ये मैदान करतोय. टॉपचं कुस्ती मैदान आहे. मला लोकसंख्या माहिती नाही पण सांगतोय आपल्या या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी आतापर्यंत ज्या ज्या मैदानाला गेलो त्या मैदानापैकी हे अगदी शेवटचं आणि टॉपचं कुस्ती मैदान आहे. अभिमान आहे. या समस्त गावकरी मंडळीसाठी जरा जोरदार टाळ्या पाहिजे. होऊ की जरा एकदा टाळ्या. आणि आता स्वतःसाठी वाजा, स्वतःसाठी फक्त, कारण इतका वेळ गेलाय तुम्ही 10:30 झाले, स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. माझ्या दिलेल्या शब्दाला पण मान दिला, सन्मान दिला, त्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. कुस्ती निवेदन या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी आभारी आहे. नाद आहे माझ्या सोबतीला आणि साथीला इथे माझे महाराष्ट्र पोलीस दलातील जवान बसलेले आहेत, माझे सहकारी बांधव बसलेले आहेत, पण मला नाद आहे. ड्युटी करून या सगळ्या भानगडी चालू आहेत माझ्यासोबत. नाद माणसाला स्वस्त बसू देत नाही. नाद कुठेही असेल तर जात असतो. या नादावरून बरेचदा आमच्या घरी भानगडी झाल्या, फायटिंग झाली, पण एकच सांगितलं, मला दारूचा नाद आहे का? नाही. मला दुसरा नाद आहे का? नाही. मग कुस्तीचा नाद आहे तर काय बिघडते? तो नाद चांगला आहे का वाईट आहे? बरं पैसे भेटतात, मग कशाला आरडाओरडा करायचा? मग असं करून घरच्या लोकांना पण आम्ही थांबवलंय. नादच तसा आहे, सोडायचं नाही. धन्यवाद. माझं स्वतःच कौतुक केलं त्याबद्दल धन्यवाद आहे.
अजून तर शेवटची कुस्ती बाकी आहे, अंतिम लढत बाकी. 31,000 रुपये इनाम असलेले. चला रे कुस्ती करा, नाहीतर नंतर तुमची पण अख्खी होईल. प्रत्येक गावामध्ये एक म्हातारा असतो बघा, आणि ते काहीतरी गप्पा जोडते, पण सांगतो की मी भूताबरोबर कुस्ती केली होती रात्रभर आणि बीडी ओढली, बीडी पण पिली. असं पण कसे आहेत बघा गावगाड्यात. असं नको व्हायला, कुस्ती करा. कुस्ती वेळ बांधलेली आहे, 6 मिनिटाची वेळ असते बघा. 3-3 मिनिटाचे 2 हाफ असतात आणि त्या 2 हाफमध्ये कुस्ती करायची असते. मैदानी कुस्तीमध्ये 15 मिनिटं खूप झाले, 15 मिनिटात कुस्ती करायची असते.
काका.
बहर आलेला आहे मैदानाला आणि प्रेक्षकांना सुद्धा डोक्याला डोकं घालून मैदान बघतायत बघा. प्रत्येकाचे मोबाईल बाहेर पडलेले आहेत हा क्षण टिपण्यासाठी आणि ऐतिहासिक कुस्ती मैदानाचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकाने मोबाईल बाहेर काढले. नाटच येतो. बैलगाडा शर्यतवाले असतील, हेल्यांच्या टकरेवाले असतील आणि कुस्तीच्या खेळावाले असतील, यांचा नादच वेगळा असतोय. नाद केला पण वाया नाही गेला, अशी गंमत आहे. वेळ द्या ना कृष्णदेव, नाहीतर मग तुमच्या मनावर कुस्तीचं कशी निकाली काढायची ती. अनेकदा अनेक मैदानामध्ये दोघेही पोरं सारखे असले की कुस्ती आयोजक मंडळी कुस्तीचा निकाल लावण्यासाठी, कारण आता गदा काय अर्धी अर्धी वाटून देणार आहे का? नाही देतात ना. मग त्याच्यासाठी गुणावर कुस्ती घेतली जाते. जो पैलवान मैदानाच्या बदौलत पहिला गुण वसूल करेल तो पहिला विजयी घोषित केला जातो. कारण इनाम तर आपण वाटून घेऊ शकतो, गदेचं काय? गदा कशी बहाल करणार, गदा कशी देणार? त्यासाठी ती कुस्ती जी आहे अंतिम लढत ती गुणाधिक्यावर घेतल्या जात असते. मुकुंद पठारे छान कुस्त्या केल्या आज, गावाचं नाव रोशन केलं. कृष्णा पठारे खूप सुंदर आहे. पठारे कंपनीने आज हे मैदान गाजवून टाकलं.
कुस्ती शिटपट झाली पाहिजे, नाही तर तुम्हाला जर कधी कुस्ती सोडली तर अर्धा इनाम तुम्हाला दोघे द्यायला जाईल, अर्ध्या इनामामध्ये दुसरी कुस्ती लाईल.
पहा बाबा, आता कसं करायचंय तुमच्या दोघांवर डिपेंड आहे. आता कुस्तीचा निकाल लावायचा किंवा अर्ध्या इनामामध्ये अर्धा इनाम दोघांमध्ये वाटून द्यायचा, असं आता आयोजकाच्या वतीने सुचवण्यात आलेलं आहे. नाहीतर बरेच मंडळी थोरात साहेबाच्या नावानं बोटं मारतात, हेच मध्ये मध्ये करते. मी नाही बोलत आहे, मला बोलत धनी दुसरे आहेत. मी फक्त माझ्याकडे आलेली सूचना पुढे पाठवण्याचं कार्य करत असतो.
चला पैलवान, अरे थांबू नका, रोखू नका, वेगवान कुस्ती पाहिजे. सगळे जग हे वेगवान आहे बरं का, थांबत काहीच नाही. आपण सुद्धा वेगवान झालेलो आहे. फोटो काढा तुम्ही एका वर्षापूर्वीचा आणि आताचा फोटो घ्या, बदल तुमच्या लक्षात येईल. बदल हा निसर्गाचा नियम आहे. अनित्य आहे सगळं, नीतिमान आहे, गतिमान आहे. अनित्य गतिमान आणि या गतिमानतेमधून हे मैदान सुरू आहे. आणि 30 तारखेला किनगाव राजा या ठिकाणी जे कुस्ती मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये सुद्धा सगळ्या कुस्त्या काटा होणार आहेत. काटा तर होतीलच होतील, पण निकाली होणार आहेत. निकाली कशा होतील? जर का कुस्तीचा निकाल लागत नाही तर पॉइंटवर कुस्त्या घेतल्या जातील. जो पैलवान मैदानाच्या मधोमध पहिला पॉइंट घेईल त्या पैलवानाला विजयी घोषित केला जाईल, अशी सूचना आणि असं या ठिकाणी सांगणं म्हणणं आमचे सहकारी मित्र सुनील काकड साहेब, पोलीस हेड कॉन्स्टेबल यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. काट्टा कुस्ती मैदान घेतात. त्यानंतर 1 तारखेला झोटिंगाचं कुस्ती मैदान असतं. बघा, एक चाकचा प्रयत्न सुरू आहे समोर. 5 मिनिटं दिलेत आता, मोजून घ्या, ज्यानं त्यानं टाइम लावा. बघा 5 मिनिटं दिलेत आता. 5 मिनिटामध्ये कुस्ती करायची आहे तुम्हाला. बाप रे बाप, आता 6-6 हजारावर आलेत बरं का. अगदी बरोबर, सहमत आहे. वस्ताना त्यांच्या त्याच्या वस्तात ठरवतील का तर तोडीस तोड आणि जोडी जोड पोरं असली की लवकर कुस्तीचा निकाल लागत नाही. सारखी जोड आहे, सारखे चालतात. कधी कब्जा गौरवकडे जातोय तर कधी कब्जा जगदीशकडे जातोय.
चालेल चालेल, हा चालेल. मान करेन आपलं.
शेवटचे पैलवान कुणाला पडावं असं वाटते? त्याला माहिती मलाही जिंकायचंय, त्यालाही माहिती मला काही हरायचं नाही, मला पण जिंकायचं. जिंकण्याच्या उर्मीने आणि विजयी होण्याच्या ईर्ष्येने ही पोरं लढत असतात शेवटच्या जोडचे पैलवान, कारण यांना नंतर संधी नसते, शेवटचीच निवड असते ना. मग शेवटच्या नंतर संधी कशी असणार आहे? मधल्या जोडमध्ये एकदा पडलं काय दुसऱ्यांदा दिसून विसू, पण इथं तसं नाहीये ना, संपलाच खेळ त्यांचा, शेवटची कुस्ती आहे. म्हणून मोठ्या जोडमधल्या कुस्त्या शक्यतो काटाच होतात आणि वाटा होतो, म्हणजे अर्ध्या अर्ध्या होतात. कृष्णा हात हात बघा,
नाही होतो.
कब्जा मात्र आता जगदीशकडे गेलेला आहे. हो, आणि 2 मिनिटं राहिले, 2 मिनिटं, 3 मिनिटं तर संपले, आता 2 मिनिटं राहिले. 120 सेकंद, 120 सेकंद पैकी मी बोलत असताना काहीतरी काही सेकंद तर इतिहास जमा झाले. जालना विरुद्ध नाशिक मध्ये आमचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा सुटला, अशी कुस्ती सुरू आहे समोर. गौरव देवरे नाशिकचा बरोबर, जगदीश राजपूत जालना जिल्ह्यातला पोरगा आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माती विभागामध्ये 90 किलोला पदक आहे त्याला, कांस्य पदकाचा तो मानकरी. म्हणजे महाराष्ट्र केसरी 2018 साली जालना मुक्कामी पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अधिवेशनामध्ये, अरे मध्ये मध्ये मोरडे का दोन चार दोन चार मोरडे तिकडे.
ए पैसे द्यायचे नाही मग आता जाते तुम्ही, आता एकाला द्यायचे नाही आता. हा पैसे हा एकाला
चला, किती मिनिटं राहिले दादा? दोन तर सांगितले होते.
तुम्ही आपले पैसे नाही.
50 सेकंद राहिले, 50. ए मध्ये रे, 50 सेकंदाचा वेळ अजून आहे.
तुम्हाला माहिती.
आणि वेळ संपलेले इकडे कमिटीकडून सुद्धा सूचना दे. ए, थांब, ए थांबा, अध्यक्ष महोदय उठले तर काय पण लाठी घेऊन डायरेक्ट. आगाचे पाटील केदारे.